भिवू नकोस नेपाळा, उठ आणि दाराशी ठोठावीत असलेल्या या भारताच्या भाग्यश्रीचे स्वागत कर. डिसेंबर 1927. साहसे शरीह प्रतिवसती. आगामी महायुद्धाचे मुख्य रणांगण रशियामध्ये पडणार. ते युद्ध रशियाधिक राष्ट्रांचा इंग्रजी साम्राज्यावर निकराचा हल्ला असल्याने त्याचे मुख्य लक्ष त्या ब्रिटिश साम्राज्याचे काळीज असलेली जी हिंदुस्थानातील ब्रिटिश सत्ता तीच असल्याने हिंदुस्थानच्या उत्तर सीमेच्या आजूबाजूस असलेल्या लहान लहान राष्ट्रातील जी अफगाणिस्तान आणि नेपाळ ही दोन प्रमुख राष्ट्रे आहेत त्यास या युद्धाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व प्राप्त होणार हे उघड आहे. हे महत्त्व अफगाणिस्तानने ओळखले आहे. पण नेपाळ, नेपाळ आज हिंदूंच्या आशेचा खड्ग आहे. त्याने जर हे महत्त्व वेळीच ओळखिले आणि त्या संधीचा लाभ घेण्यासाठी वीरोचित धडाडीने यत्न केला तर हिंदूंचा ध्वज भाग्याच्या परम उच्च बिंदूवर पोचविण्याची ही अभूतपूर्व संधी त्यास साधता येण्यासारखी आहे. पण नेपाळात ही महान महत्वाकांक्षा जागृत झाली आहे काय? गेल्या 2-3 वर्षात हिंदू संघटनाच्या विजेचा धक्का नेपाळी राष्ट्रासही थोडा थोडा तरी बसून आमच्या गुरखा जातीत काही नवचैतन्य उत्पन्न झालेले आहे, ही समाधानाची गोष्ट आहे. त्यांच्या नवीनच स्थापन झालेल्या गुरखा संघाची द्वितीय वार्षिक बैठक डिसेंबरात डेहराडूनला भरणार आहे. पण तीत नुसत्या विधवा विवाह, हुंडा इत्यादी स्वयंपाकघरातील उलाढालींची चर्चा होणार असेल तर अशा बैठकीत काही विशेष तात्पर्य आहे असे नाही. या सुधारणा उपयुक्त आहेत, पण त्या बाया बापड्या देखील करू शकतील. गुरख्यांच्या वीरबाहूंना या पोळपाट लाटण्यात धुवीत बसण्यासाठी देवाने उत्पन्न केले नसून त्याकडे एका महान राष्ट्राच्या उद्धाराचे वीरकार्य आज देवाने सोपविले आहे. त्या साजेलशी भीषण भव्य महत्वाकांक्षा, त्या संघार्थ एकत्र जमणारे गुरखा वीर, वीर्यशाली चढाओढीत त्यांचा विजयाश्व निधड्या छातीने उडी घेईल काय? उभे गुरखा राष्ट्र, उभे नेपाळ हिंदुत्वाच्या देवास मस्तकी धरून कार्यक्षेत्रात हलकल्लोळ उडविण्यास पुढे सरसावेल अशी प्रचंड खळबळ जर हे गुरख्यांचे संघ उत्पन्न करतील तरच त्यांच्या जन्माचे साफल्य. गेल्या 2 महिन्यांपूर्वी अफगाणिस्तानने आपला स्वातंत्र्योत्सव गाजविला. त्यावेळी काबूलच्या राजाचे पायापुढे एका मुसलमानाने सलाम करून भर उत्सवात गहिवरून विचारले की काबूल के बादशाह आपल्या मस्तकावर हिंदुस्थानच्या बादशाहीचा मुकुट चढविण्याचा धन्य दिवस कधी उगवेल वा मुसलमानांच्या तोंडचा हा प्रश्न अफगाणिस्तानच्याच नव्हे तर हिंदुस्थानातीलही लाखो मुसलमानांच्या हृदयातील गुप्त आशेचा एक प्रतिध्वनी होता. त्यास काबूलच्या राजाने जे उत्तर दिले ते वरवर कितीही गुळचट असले तरी गेल्या जर्मन युद्धापासूनचे अफगाणी गुप्त राजकारण ज्यास माहीत आहे ते त्यामुळे फसले जाणार नाहीत. इंग्रज तर फसले जाणार नाहीतच नाहीत. ते सर्वजण हे जाणून आहेत की हिंदुस्थानचा बादशाह होण्याची भयंकर महत्वाकांक्षा अफगाणिस्तानातील राजापासून रंकापर्यंत सर्वांस वेडावून सोडित आहे. मुद्दाम हिंदुस्थानावर पसरविलेल्या या बातमीने तरी नेपाळचे डोळे उघडावयास नकोत काय?
याचा भीषण अर्थ आणि त्यापासून घेण्याचा बोध नेपाळने घ्यावयास नको काय? गुरख्यांच्या नसानसातून नवचैतन्याची विद्युत त्या बातमी सरशी भरावयास नको काय? अफगाणिस्तान आणि नेपाळ या दोन राज्यांच्या आजच्या चैतन्यात आणि कर्तृत्वात केवढा फरक पडत चाललाय. वास्तविक पाहता अफगाणिस्तानची लोकसंख्या 60 लाख असून नेपाळच्या हिंदू राज्याचीही कमीत कमी तितकीच आहे. अफगाणिस्तानास पूर्ण स्वातंत्र्य मिळालेले आहे, तर नेपाळही आज पूर्णपणे स्वतंत्रच आहे. नेपाळात प्रत्येक नागरिक सशस्त्र आहे. इतकेच नव्हे तर नेपाळात प्रत्येक वयात आलेला मुलगा हा एक सैनिकच आहे. नेपाळातील प्रत्येक झोपडी ही एक लहानसे शिबिर, एक लहानशी शिपायाची छावणीच असते, कारण तीमध्ये जो वृद्ध आजोबा असतो तो इंग्रजांच्या किंवा नेपाळच्या सैन्यात युद्धकर्मात जन्म घालून अवसर पेन्शन घेतलेला कोणीतरी वृद्ध वीर असतो. त्या झोपडीतील कर्ता पुरुष त्या अवसरप्राप्त वृद्धवीराचा मुलगा किंवा पुतण्या नेपाळच्या किंवा इंग्रजांच्या सेनेत कुठेतरी चाकरीवर असलेला किंवा कोणाच्या तरी रणांगणात प्रत्यक्ष लढाई घेत असलेला झुंजार वीर असतो. त्या झोपडीतील वयात येऊ घातलेला नातू त्या झुंजार वीराचा बच्चा आपल्या आजोबांच्या आणि बापाच्या तोंडून ते लढत असलेल्या युद्धाची वर्णने ऐकत आपल्या तरवारीशी, खुरकीशी आणि बंदुकेशी खेळत बसलेला असतो. नेपाळातील हे सैनिक म्हणजे कोणी आपल्या इकडच्या परतंत्र संस्थानातील बुद्धिबळातील प्यादी नसतात, तर त्यांनी मारिलेल्या लढायात त्यांनी अर्वाचीन युद्धकलेतील नव्यातील नव्या आयुधांचा उपयोग केलेला असतो. ते शूरातील शूर जर्मनांच्या तोफांवर तुटून पडलेले असतात. अफगाणांच्या कडव्यातील कडव्या सीमांत रानवटांच्या छातीत खुरकी खुपसून उभे राहिलेले असतात. विषारी धुराच्या वातावरणात ठाण मांडून झुंजलेले असतात. वरून भयंकर नवीन स्फोटके वर्षणाऱ्या जर्मन विमानास खालून गोळ्या घालून पक्षासारखे टपकन भूमीवर पाडून टाकलेले असतात. आपल्या इकडील जे लोक इंग्रजी सैनिकांबरोबर युरोपीय युद्धातही न हटता लढत राहिले तसे तर ते लढलेले असतातच, पण त्या वाचून इंग्रजांच्या आधिपत्याखालीच काय ती झुंज घेण्याची परावलंबी सवय, स्वतंत्रपणे झुंज देण्याची संधीच त्यास न मिळाल्यामुळे जशी आपल्या इकडच्या हिंदी शिपायास लागलेली असते तशी आपल्या नेपाळातल्या हिंदू शिपायास नसून ते आपल्या हिंदू सेनापतीच्या आज्ञेखाली स्वतंत्रपणेही शिस्तीने युद्धे लढू शकतात. नेपाळात सैनिकच नव्हे तर प्रबळ हिंदू सेनानी आणि सैन्य संचालनातही युरोपसारख्या युद्धशस्त्रात अग्रणी झालेल्या खंडातच ज्यांनी आपले सेनापतित्व निष्णतापूर्ण रीतीने गाजविले असे हिंदू सेनापतीही असतात. नेपाळात जपान इत्यादी देशातून शिकून आलेले युद्धसामुग्रीकार शिल्पी आहेत. इतकेच नव्हे तर नवीन तोफा ओतणारे आणि तोफांच्या आणि इतर अग्निनलिकांच्या रचनेत सुधारणा करून नवीन आयुधे निर्माण करणारे काही कल्पकही निघत आहेत.
पूर्वी नेपाळास सर्व शस्त्रास्त्रे ब्रिटिश हिंदुस्थानातूनच आणवावी लागत, पण आता ती अट नेपाळने तोडून घेतली असून आता नेपाळला इतर कोणत्याही स्वतंत्र राष्ट्राप्रमाणे आयती शस्त्रास्त्रे वाटेल त्या देशातून आणता येतात. अफगाणिस्तानात एकंदर लढाऊ लोक जास्तीत जास्त 25 लक्ष उभारता येतील, तर नेपाळलाही तितकेच उभारता येण्यासारखे आहेत. अफगाणिस्तान आणि नेपाळच्या आर्थिक सामर्थ्यात किंवा निसर्ग सामर्थ्यातही काही म्हणण्यासारखा फरक नाही आहे. हिमालयाच्या दुर्लंघ्य तटाचे नेपाळास चहूबाजूने संरक्षण मिळत आहे. नेपाळास समुद्र तट नसल्याने त्याचा कोंडमारा होतो, तर अफगाणिस्तानचीही तीच स्थिती आहे. आणि म्हणून तर अफगाणिस्तान कराची बंदर घशात टाकण्यासाठी इतका हपापलेला आहे. सध्याच्या जागतिक राजकारणाच्या उलाढालीतही नेपाळहून अफगाणिस्तानचे भाग्य काही फारसे अधिक उघडलेले नाही. अफगाणिस्तानच्या एका बाजूस इंग्रज उभा आहे, तसा नेपाळच्याही आहे. अफगाणिस्तानच्या मागे रशियासारखी बलाढ्य आणि इंग्रजांच्या मुळावर आलेली प्रजासत्ताक शक्ती उभी आहे, तर नेपाळच्या सीमेलाही तीच शक्ती तितक्याच उत्सुकतेने पाठिंबा देण्यास उभी आहे. रशियाचे योद्धे, विमाने, सेनापती, शास्त्रज्ञ, अपार शस्त्रसामुग्री दार उघडताच अफगाणिस्तानात ओतली जाऊ शकेल. तशीच ती नेपाळातही एका घटकेच्या आत पोचू शकेल. अफगाणिस्तानाच्या पश्चिमेस त्याच्या संस्कृतीची आणि त्याच्यासारखीच इराण, तुर्कांची राष्ट्रे आहेत, तर नेपाळच्याही पूर्वेस चीनचे विस्तृत, जिवंत आणि समर्थ बनत चाललेले आणि नेपाळच्या हिंदू संस्कृतीस देवसंस्कृतीप्रमाणे पूज्य मानणारे वृद्ध राष्ट्र त्याच्या हाताशी हात घालण्यास सज्ज आहे. अफगाणिस्तानास हिंदुस्थानातील अफगाणांचे धर्मबंधू 7 कोटी मुसलमान यश चिंतित आहेत, तर नेपाळास त्याच्या रक्तामांसाच्या धर्मबंधूंचाच नव्हे तर स्वदेशबंधूचीही 22 कोटी हिंदू जनता यश चिंतित आहे. नेपाळ आणि अफगाणिस्तान हे प्रस्तुत असे जवळजवळ सबळ असताही आणि दोघांच्या दाराशीही एक अत्यंत भव्य, दिव्य आणि महान भवितव्यता विजयमाला घेऊन उभी असताही तिच्या स्वागतासाठी अफगाणिस्तानचे हृदय इतके उतावीळ, साहसी आणि उत्कट का? नेपाळचे हृदय इतके थिल्लर, भयभीत आणि उद्विग्न का? त्या महान भवितव्यतेचे तेज पडताच अफगाणिस्तानचे डोळ्यात वीरश्रीचे पाणी चकाकू लागले आहे, पण त्याच तेजाने नेपाळचे नेत्र दिपावल्यासारखे होत आहेत. त्या तेजस्वी महत्वाकांक्षेचा संचार होताच अफगाणिस्तानचे वीर बाहू फुरफुरू लागले आहेत, पण नेपाळचे बाहू कंपायमान होतसाते त्यांचे शरसंधान चळू लागले आहे. कुण्या अद्भुत आशेच्या शिखरावर चढून चढून अफगाणिस्तान आगामी भाग्यश्रीच्या दुंदुभीचे निनाद ऐकण्यासाठी हपापत आहे, तर नेपाळ त्या निनादाचे पडसाद जसजसे जवळ येत चालले तस तसा अधिकच संत्रस्त होऊन कानात बोटे घालू पाहत आहे. हे असे का?
नेपाळा, असे करू नकोस. भारतश्री तुझ्या दाराशी ठोठावीत आहे. नेपाळा उठ, भिवू नकोस. तर रामचंद्राच्या आणि विक्रमाच्या वंशास साजेल असा साहसाने पुढे होऊन तिचे स्वागत कर. ती विजयश्रीची माळा तुझ्याच गळ्यात रुळावी म्हणून ही भारतीय आशेची सीता उत्कंठित झालेली आहे. तरी हे हिंदू वीरा, आता हिंदुत्वाची लाज राख. तू उदयपूरच्या महाराण्यांचा वंशज. उदयपूरचे महाराणे स्वतःस हिंदूपती म्हणून म्हणवीत आले, तो मान तुझा. मग हे काय? आमचे सगळ्यांचे हात तुटले तेव्हा हिंदू स्वातंत्र्याचा ध्वज देवाने तुझ्या हाती सुपून दिला, तो तू अजूनही तोलून धरीत आहेस. मग आता भाग्याचा आणि विजयाचा मुहूर्त अगदी हाताशी आला असता हा व्यामोह तुला शोभत नाही. तर भिवू नकोस. साहसे श्री प्रतिवसती. नेपाळचे महाराज आणि अफगाणिस्तानचा अमीर हे दोघेही कालगतीने सध्या अशा एका भाग्यबिंदूवर येऊन पोचले आहेत की एक पाय चुकला, भीतीने तो एक क्षणभर जर रेंगाळला तर सहस्र सहस्र वर्षांनीच काय ती एकदा केव्हा तरी सामोरी येणारी राष्ट्रलक्ष्मी पाठमोरी होऊन निघून जाईल. पण सुनिश्चित साहसाचा दृढहस्त पुढे करण्याचा अवकाश की सहस्त्रो सहस्र वर्षांच्या राष्ट्रीय तपस्या फलोन्मुख झाल्या तरच जो एखाद्या वीरपुंगवास लाभू शकतो असा एक दैदिप्यमान महान मुकुट विजयश्री त्याच्या मस्तकावर स्थापन करील. अशा निर्णायक क्षणी या दोन्ही राष्ट्रांच्या कार्यक्रमात आणि साहसात केवढा फरक पडत चालला आहे. या डिसेंबरमध्ये काबूलचा राजा आणि नेपाळचा महाराजा हे दोघेही फिरतीवर निघणार आहेत. पण काबूलचा राजा हिंदुस्थानची गिधाडी पाहणी करून लगेच युरोपमध्ये निरनिराळ्या राजधान्यास भेट देणार. तो इंग्लंडला जाऊन इंग्लंडच्या सम्राटाबरोबर गाडीत एक स्वतंत्र राष्ट्राच्या अधिपतीच्या अधिकाराने मिरवून इंग्लंडने आपले स्वातंत्र्य मान्य केले आहे त्याची युरोपभर नाटकी थाटामाटाने घोषणा करील. तो फ्रेंच अध्यक्षास भेटेल, जर्मन राष्ट्राचे अध्यक्ष वीरवर हिंडेनबर्ग यांच्याशी कानगोष्टी करील, बहुधा रशियाच्या बलाढ्य आणि त्याच्याशी स्नेहसंबंध स्थापित केलेल्या सोव्हिएत सरकारास भेट देऊन केवळ इंग्रजास चिडविण्यासाठीच मॉस्कोच्या जनसंमर्दाकडून होणाऱ्या त्याच्या जयघोषाचा मार्गातून स्वीकार करील आणि मुर्सोलिनला नसला तरी तुर्कस्थानच्या केमाल पाशाला प्रत्यक्ष भेटून येईल. अशा रीतीने अफगाणिस्तान म्हणून एक निर्जीव नावच काय ते ज्या जगाने ऐकिले होते त्या जगात अफगाणिस्तान हे एक जिवंत राष्ट्र असून जगाच्या घडामोडीत त्याचे एक स्वतंत्र स्थान आहे. इतकेच नव्हे तर जगातील बलाढ्य राष्ट्राशी जीविषयी चर्चा करणे आवश्यक आहे आणि जिचा धाक त्या बलाढ्य राष्ट्रासही पडावा अशी एक महान महत्वाकांक्षा त्याच्या हृदयात शिरू शकावी इतका तो साहस प्रबळ झालेला आहे अशी तो जगतास प्रत्यक्ष प्रचिती पटवून सोडील.
वास्तविक पाहता अफगाणिस्तान म्हणजे एक टिचबर देश. न समुद्रतट, न सरोवर, न क्षीणगंगेसारखी नदनदी, पण इंग्लंडसारख्या प्रबळ सुंदाची रशियासारख्या प्रबळ उपसुंदाशी जी टक्कर जुंपलेली आहे आणि जी आता लवकरच हातघाईवर येणार आहे, त्या दोघांच्या झुंजीत या लहानशा अफगाणिस्तानचे स्तोम सहजगत्या इतके वाढले आहे की मॉस्को आणि लंडन या दोन्ही बलाढ्य राजधान्यात जर्मनीची किंवा अमेरिकेची जितकी चर्चा चालते तितकीच या भावी संग्रामार्थ अफगाणिस्तानच्या शत्रुमित्रत्वाची धाकधूक लागून राहिली आहे. अफगाणिस्तानने हे त्याच्या भाग्यश्रीने खाल्लेली असंभव्य उचल पुरती ओळखली आणि तिच्या हेलकाव्या सरशी चक्कर येऊन घाबरून न जाता तो तिचा पूर्णपणे उपयोग करून घेण्याचे साहस करू शकला आहे. यातच त्याच्या प्रस्तुत यशाची आणि भावी विजयाची मुख्य किल्ली आहे. भावी महायुद्धाच्या अभूतपूर्व उलाढालीत आपले भाग्य उघडून घेण्यासाठीच अफगाणिस्तानचा अमीर युरोपला जात आहे. तो तिकडे प्रत्येक राजधानीत हिंडून आंतरराष्ट्रीय संगनमते करून गुप्त आणि प्रकट कारस्थाने रचून आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या कर्तृत्वाच्या नाचण्या ओरडून अधिकात अधिक दराने विकल्या वाचून राहणार नाही. नेपाळच्या गव्हाहूनही असंभाव्य अधिक दराने अफगाणिस्तानच्या नाचण्या विकल्या वाचून राहणार नाहीत, कारण अफगाणिस्तान युरोपच्या आंतरराष्ट्रीय बाजारात राज्यांच्या देवघेवीची भाषा भयरहित साहसाने स्पष्टपणे बोलू लागला आहे. पण नेपाळ तो आंतरराष्ट्रीय बाजारात तर राहोच, पण स्वतःच्या मनाशी देखील या साहसी देवघेवीची भाषा बोलण्यास दचकत आहे. दुसरे, आपल्या नाचण्या देखील ओरडून विकीत असता नेपाळ आपले गहू देखील जगास दाखविण्यास कचरत आहे. बाजारभाव टिकाऊ नसतात म्हणून शंका विव्हळ हृदयाने आम्ही आमच्या नेपाळी देशबंधूस चेतावणी देत आहोत की वीर हो, वेळीच सावध व्हा, नाहीतर परके नाचण्यावरी साम्राज्ये विकत घेतील आणि आपल्या गव्हासही ही असंभाव्य संधी निघून गेली की कोणी थुंकूनही विचारणार नाही. अफगाणिस्तानचा राजा युरोपातील बलाढ्य राष्ट्रांशी भावी महायुद्धाची कूटकारस्थाने करण्यास लंडनपासून मॉस्कोपर्यंत दौरा करण्यास निघाला असता नेपाळचे महाराजही डिसेंबरातच दौऱ्यावर निघणार आहेत. पण तो दौरा कोठपर्यंत? तर कलकत्त्याच्या कुंपणापर्यंत. तेथे म्हणे व्हॉइसरॉयांशी काही बोलणी होऊन ते परत नेपाळात जाणार. का? अफगाणिस्तानचा राजा मोठ्या डौलाने स्वतःच्या स्वतंत्रपणाचा ध्वज फडकावीत काबूलपासून युरोप खंडाच्या राजधान्यास जाऊन येण्यास निघाला असता नेपाळच्या महाराजांनी सिंहाचे कातडे पांघरून कलकत्त्याच्या कुंपणापर्यंतच काय ते सरपटून थांबावे? हे असे का? जी महत्वाकांक्षा अमीरास अफगाणिस्तानच्या बाहेर वीरश्रीचा संचार करवीत आहे, तत्समान कोणा महान आशेचा स्पर्श नेपाळच्या हृदयास झालाच नाही की काय?
नसेल तर या पक्षाघातास कारण काय? याचा दोष कोणाकडे? यास काय उपाय योजावा? याचे कारण म्हणजे साहसाची शक्तीच, आत्मविश्वासाचा दुंदार्तपणा, हिंदूंच्याही ललाटी भाग्यश्रीची महान भवितव्यता लिहिलेली असू शकेल ही भावनाच आपल्या हिंदू जातीत नामशेष झालेली आहे हे होय. चाणक्याची, चंद्रगुप्ताची, विक्रमाची परंपराच मृतप्राय झालेली आहे हे होय. याचा दोष एकट्या नेपाळच्या महाराजांचा किंवा कोण्या अधिकाऱ्याचा नसून तो दोष अवघ्या हिंदू जातीचा आहे. महाराज काय, एक व्यक्ती उभ्या राष्ट्राच्या पाठिंब्या वाचून ते तरी काय करणार? आणि तो पाठिंबा असताही ती एक व्यक्ती मागे पुढे करू लागली तर तिची कथा तरी काय आहे? राष्ट्राने केलेला निश्चय आणि केलेले साहस त्यास झेपणार नाही तर त्या व्यक्तीस दूर सारून राज्यवर्धिष्णू शक्तीने संपन्न असा दुसरा अग्रणी राष्ट्रास निवडता येईल. याचा उपाय आता हा एकच आहे की उभ्या हिंदू जातीच्या तिच्याच अकर्मण्य भीरुतेमुळे झालेल्या या पक्षाघाताच्या रोगास निरस्त करून तिच्यात नवचैतन्य भरविण्यासाठी त्या हिंदू जातीत प्रस्तुत वीरतेचे, संघटनेचे आणि स्वातंत्र्याचे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये सापेक्षतः अधिक प्रमाणात निवसत आहे त्या आमच्या नेपाळी वीरवरांनी गुरखा जातीने हिंदूंचा प्रकट पुढाकार घेऊन जगात जी राज्या साम्राज्यात देवघेवीची भीषण चढाओढ लागली आहे तिच्यात निर्भीडपणे उडी घ्यावी. ते स्वतंत्र आहेत, ते राजस आहेत, ते वीर आहेत. अफगाणिस्तानच्या प्रतिस्पर्धेस हाणून पाडून भाग्यश्रीची वरमाला वरण्याचे त्यांच्यात सामर्थ्य आहे. म्हणूनच आम्ही त्यासच, उभ्या गुरखा जातीसच ही साग्रह विनंती करीत आहोत की त्यांनी आता आपल्या दाराशी ठोठावीत उभ्या असलेल्या या महान भारतीय भवितव्यतेचे स्वागत करण्यास हिंदुत्वाचा ध्वज उत्तोलून आणि देव मस्तकी धरून कार्यक्षेत्रात उतरावे, अढळ ठाणे मांडावे, कर्तव्यावर अचूक शरसंधान करावे. जर नेपाळातील गुरख्यास प्रगटपणे आपल्या महत्वाकांक्षा समजत नसतील तर गुरख्यांच्या पुढाऱ्यांनी त्यास त्या समजावून द्याव्या. अफगाणिस्तान ज्या निर्भय साहसाने पुढे जात आहे त्याच गतीने आणि परिस्थितीस अनुरूप आणि अनुकूल पडेल त्या भिन्न किंवा समान साधनांनी आणि मार्गांनी त्यांनी नेपाळ राष्ट्रास रणक्षेत्रात उतरण्यास भाग पाडावे. जी सुवर्णसंधी अफगाणिस्तानास हाक मारित आहे तीच नेपाळास हाक मारित आहे. बलाबल समान आहे, शत्रू मित्र समान आहेत. अफगाणिस्तान स्वातंत्र्योत्सव जसा डौलात गाजवितो तसा नेपाळने का गाजवू नये?
अफगाणिस्तानने रशियाधिक युद्धशास्त्रातील वैमानिक, सैनिक, सामुद्रिक आणि आर्थिक तज्ज्ञ आणून आपले वैमानिक सैनिक सामर्थ्य वाढविले, तसे नेपाळनेही इंग्रज, जपान, रशिया इत्यादी राष्ट्रातील तज्ज्ञास आणून आणि डोईजड होईतो कोणत्याही एका राष्ट्राच्या तज्ज्ञांच्या हाती आपली शेंडी न देता आपली वैमानिक आणि सैनिक सिद्धता निदान अफगाणिस्ताना इतकी तरी प्रबळ का करून घेऊ नये? अफगाणिस्तानाने युरोपात फ्रेंच, जर्मन, इटली इत्यादी राष्ट्रात आपला राष्ट्रप्रतिनिधी नेमून स्वतंत्र राष्ट्राचे अधिकार गाजविले, तसे नेपाळनेही आपले राष्ट्रप्रतिनिधी युरोपातील प्रत्येक राजधानीत स्वतंत्रपणे का स्थापू नये? या एका गोष्टीचा देखील किती दूरवर परिणाम होईल. उभ्या जगात हिंदूंचे स्वतंत्र राष्ट्र असू शकते ही कल्पनाच लुप्त झाली आहे. नेपाळचा स्वतंत्र हिंदू ध्वज Paris, Berlin, Moscow, London, Rome, New York येथे त्या त्या देशातील आपल्या स्वतंत्र राजदौत्यागारावर, कॉन्सुलेटवर तर फडकत राहील, तर हिंदूंचेही अजून एक तरी स्वतंत्र राष्ट्र जिवंत आहे ही घोषणा उभ्या जगात होणारी आहे. हिंदूंची पत उभ्या जगात वाढणार आहे. इतकेच नव्हे तर ही जाणीव होताच आज अफगाणिस्तानची जी महती युरोपास वाटत आहे तीच नेपाळचीही वाटू लागून नेपाळच्या स्वातंत्र्यास ती राष्ट्रे धडाधड मान्यता देऊ लागतील. पेशव्यांचे पुणे पडल्यापासून परराष्ट्राचे राजदूत हिंदूंच्या राजवाड्यापाशी येणे बंद झाले, ते पुन्हा येरझारा घालू लागतील. काठमांडूच्या हिंदू राजवाड्यांच्या महाद्वाराशी फ्रेंचांचे, जर्मनीचे आणि रशियाचे राजदूत येऊन वाट पाहत उभे राहतील आणि अफगाणिस्तानशी परराष्ट्रीय राजकारण बोलून त्याच्या मैत्रीची जशी याचना करीत आहेत तशी नेपाळची करू लागतील. ह्या योगे नेपाळचे राष्ट्रबळास जागतिक नैतिक बळाचा पाठिंबा मिळून इंग्रजास आज असलेली मैत्री अधिक दृढ करण्याची प्रबळ इच्छा होईल. तसेच अफगाणिस्तानप्रमाणे नेपाळनेही आत राष्ट्रीय संघात लीग ऑफ नेशनमध्ये आपले स्वतंत्र राष्ट्रप्रतिनिधी धाडून आपले स्वातंत्र्य का प्रस्थापू नये? युरोपात जर्मन युद्धाचे वेळी आमच्या गुरख्यांनी गाजविलेल्या शौर्यामुळे त्यांच्या शूरत्वाविषयी आदरच नव्हे तर वचक उत्पन्न झालेला आहे. पण गुरखे म्हणजे इंग्रजांचे दास ही त्यांची समजूत आहे. ती नेपाळ खोटी का पाडीत नाही? रशियांशी टिचभर अफगाणिस्तान तुल्यारी मित्रत्वाचा संधी करीतो. नेपाळनेही तसा नको पण निदान व्यापारी संधी तरी स्वतंत्रपणे का करू नये? आज नेपाळचे स्वातंत्र्य लंडनास कागदावर काय ते नोंदिले आहे.
त्याचा उपयोग आणि उपभोग घ्यावयाची इच्छा नसेल तर त्याचा काय उपयोग? तुर्कस्थान, चीन आणि इराण आणि शक्य तर जपान यांच्याशीही अफगाणिस्तानप्रमाणेच आपल्यास हितकर ते ते संधी नेपाळ का करीत नाही? कमीत कमी एकदा स्वतः नेपाळचे महाराजा प्रधान महाशय हे युरोपातील राष्ट्रास स्वतंत्र राष्ट्राच्या अधिकाराने जाऊन भेट का देत नाहीत? मुसोलिनी काय म्हणतो ते का ऐकत नाही? हिंडेनबुर्गशी हस्तांदोलन करून, ट्रॉटस्कीच्या कानाशी लागून, फ्रेंच अध्यक्षांशी मंत्रणा करून, लंडनच्या सम्राटांचे बरोबरीने खुर्चीशी खुर्ची टाकून, केमाल पाशाच्या अंतरंगात डोकावून नेपाळचा वीर प्रधान का परत येत नाही? नुसत्या कलकत्त्याच्या कुंपणापर्यंत धावणारा सरडा होऊन तो का राहतो? का भय कोणाचे? का एकदा युरोपच्या आंतरराष्ट्रीय घडामोडीत बोट खुपसा की हे हिंदूपते असलेले भय नष्ट होईल, नसलेले बळ प्राप्त होईल. थोडे साहस करा की आपल्या पूर्वजांच्या 10-10 पिढ्यांची भाग्याची स्वप्ने आज त्या पिढीत खरी ठरतील आणि तो सोन्याचा दिवस उगवेल. सरड्यासारखे नाही, आता सिंहासारखे चला. इंग्लंड तुमचे मित्रराष्ट्र, तुमच्या न्याय्य महत्वाकांक्षेस सहाय्य करणे हेच मित्रराष्ट्राचे कर्तव्य. तशात तुम्ही स्वतंत्रही आहात. अफगाणिस्तानचे आकांक्षांना ते आजही प्रत्यवाय करीत नाहीत. तुम्हीही निर्भयतेने न्याय्य आकांक्षा संपादन करण्यास लागा. शूर गुरख्यांचे वीर राष्ट्र तुम्हापुढे आहे. हे 22 कोटी हिंदू तुमच्या पाठीशी आहेत. आंतरराष्ट्रीय भव्य भीषण उलाढालींची संधी हाताशी आहे. म्हणून ईश्वरावर भरवसा टाकून हे गुरखा जाती आपले भाग्य आपल्या हाताने लिहून काढ. इंग्लंड आज तुझा मित्र आहे. त्याहून दसपट मैत्री तोच तुझ्याशी त्याच क्षणी दाखवू लागेल की ज्या क्षणी तू तुझ्या या दाराशी ठोठावीत असलेल्या भारताच्या भाग्यश्रीचे स्वागत करण्यास तुझा निद्रिस्त वीर बाहू पुढे करशील. एतदर्थ याच क्षणी हे क्षुद्र हृदय दौर्बल्य त्यक्त्वा उत्तिष्ठ परंतप, तुझे कार्य न्याय्य आहे, तुझी साधने वैध आहेत. नेपाळा तुला विजयश्री माळा घेऊन वाहित आहे.